नमस्कार. खूप लोकांनी अशी विनंती केली, अशी रिक्वेस्ट केली होती मला की जर आम्हाला शेअर मार्केटचा व्यवसाय करायचा असेल तर, किंवा आम्हाला ट्रेनर बनायचे, आम्हाला कोच बनायचे तर कसं करता येईल किंवा काय, अशी मला एक त्यांनी एक सूचना दिली होती बऱ्याच लोकांनी. त्यावर आपण काम केलं आणि भारतातला सगळ्यात पहिला शेअर मार्केटचा बिझनेस मॉडेल आपण लॉन्च केलेला आहे. खूप लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. येत्या 20 नोव्हेंबरपासून आपली बॅच चालू होणार आहे आणि याच्यामध्ये काय असणार आहे, कंटेंट्स काय असणार आहे, हा प्रश्न मला नक्कीच पडला असेल. तर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतो मी तुमच्या. जे 25 वर्षात माझ्या अनुभवाच्या 25 वर्षात जे मी शिकलो, ज्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी शिकत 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 चुका झाल्या, चुकामधून सुधारलो, हे सगळं करत मी इथपर्यंत जे आलो आहे ना, तो अख्खा बंडल असणार आहे तुमच्या कोर्समध्ये, तुमच्या ट्रेनिंग सेशन्समध्ये. जे मी केलं ते मी तुम्हाला देणार आहे. थोडक्यात तुम्हाला माझ्यासारखं मी करणार आहे. त्याच्यामध्ये 2-3 फेजमध्ये आपली बॅच असणार आहे. फेज 1 जे आहे, चॅप्टर 1 जो आहे तो सगळे जे सेगमेंट्स आहेत, NSE, BSE, future option, commodity, forex, technical analysis, crypto, सगळं जेवढे काय सेगमेंट्स आहेत ते पहिले मी तुम्हाला शिकवणार लाईव्ह झूमवर. चॅप्टर 2 बिझनेस प्रोसेस ॲडॉन्स, म्हणजे फॉर एक्झाम्पल वेबिनार घ्यायचा कसा, मग वेबिनार घ्यायचा कसा, झूमपासून तर कॅमेरासमोर बोलायचं कसं, इथपासून तर सगळ्या गोष्टी. <clears throat> तुमचं यूट्यूब चॅनल क्रिएट आपण करणार, व्हिडिओ रँक कसा करायचा किंवा काय, तुमचा कोर्स डिझाईन करणार आपण, तुमचा कोर्स तुम्ही तुमच्या स्टुडंट्सना देणार, हे अशी ही गोष्ट आहे. स्ट्रेच प्रोग्राम आपला आहे, <clears throat> 1 year mentorship आहे ही, ठीक आहे. पण मुद्दा असा आहे की ही जी पहिली बॅच आहे ना, ही पहिली बॅच मी फक्त लाईव्ह घेणार आहे. म्हणजे ज्या पहिल्या बॅचला ज्या लोकांचे ॲडमिशन्स होतील ना, पहिले मला हा कोर्स रेकॉर्ड करावा लागेल ना, तर ही जी बॅच आहे ही फार महत्त्वाची आहे, कारण तुम्हाला समोरासमोर झूम लाईव्हमध्ये माझ्याशी इंटरॅक्शन तुम्हाला करायला जमणार आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता. ज्यावेळी आपला 1 ते 1.5 महिन्याचा जो कोर्स असेल, रोज 1 तास आपली बॅच असणार आहे, टायमिंग तुम्हाला कळवलं जाईल. 20 नोव्हेंबरपासून बॅच आपली चालू होती. तर ती जी बॅच आहे आपली, ती जेव्हा कंप्लीट होईल, ती जेव्हा रेकॉर्ड होईल, त्याच्या पुढच्या स्टुडंट्सना फक्त हा ई लर्निंगचा कोर्स मिळणार आहे, त्यांना लाईव्ह झूमवर प्रॉपर शिकवणार नाही आहे मी. त्यामुळे ही पहिली बॅच आपली अत्यंत महत्त्वाची आहे. रिजनेबल, अफोर्डेबल आपण त्याची प्राईस ठेवलेली आहे, <coughs> इन्व्हेस्टमेंट प्राईस ठेवलेली आहे. टीमशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यावर. आणि येणारे 5 वर्ष अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्याला अनुसरून मी हे सगळं डिझाईन केलेलं आहे. स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं हा पार्ट वेगळा आहे, पण बिझनेस करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. स्टॉक मार्केटचा बिझनेस कोणीही करू शकतं, कोणीही करू शकतं, त्याला फक्त प्रॉपर गायडन्स पाहिजे. गायडन्स द्यायला मी आहे, WealthBoost Services Private Limited आहे. स्टेप बाय स्टेप आपण सगळं जाणार आहोत <clears throat> आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अजून शिकायला मिळणार आहेत. अधिक माहितीचं तुम्ही टीमशी बोलून घ्या, टीमशी कॉन्टॅक्ट करा. आणि हो, 2 दिवस फक्त राहिलेले आहेत, तर लवकर निर्णय घ्या आणि मी वाट बघतोय तुमची. Thank you, धन्यवाद.